हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि याच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. कुठं चाललाय? हम्म रडू नको.
नाही, तुला काय घेऊन येऊ काय ना मम्मी?
हा, काय पण आण. Bye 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 bye.
Bye bye. Hello
हम्म हा, बाय बाय. हाय गाईज, तर चला आतापर्यंत तुम्ही बघितलं की अनिश गेलेला आहे शाळेत आणि आजचा जो विषय आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तो त्या संदर्भातील आहे की आपल्या मुलांच्या संदर्भातील किंवा त्यांच्या शाळेच्या संदर्भातील. तर <clears throat> आज मला तुम्हाला अतिशय म्हणजे महत्त्वाचा विषय आहे, पण प्रत आणि प्रत्येक आईच्या डोक्यात चाललेलं असतं की काय म्हणजे या ह्याच्यावर कसं सोल्युशन काढायचं, काय करायचं आणि या संदर्भातले खूप सारे प्रश्न तुमचे आज मला वाटते बऱ्यापैकी सॉल्व्ह होणार आहेत आणि तुम्हाला छान आयडिया भेटणार आहे आणि जेणेकरून मुलांची हेल्थ पण चांगली राहणार आहे, त्यांना जे गरजेचं आहे ते भेटणार आहे आणि म्हणजे असं त्यांना अनहेल्दी आणि ज्या गोष्टीने त्यांना काही त्रास होईल अशा काही गोष्टी घडणार नाहीत. ह्याने त्यांची म्हणजे त्यांची आपल्या मुलांची हेल्थ जी आहे ती पण चांगली राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांच्या पूर्णपणे दिवस दिवसभरात त्यांना छान छान गोष्टीच त्यांना मिळणार आहेत. तर चला लगेच जास्त न थांबता लगेच सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे की जसं तुम्ही बघितलं की अनिश गेलेला आहे शाळेत, तसंच आरूही गेलेली आहे शाळेत. तर आता अनिशचं म्हटलं तर तो जातो अंगणवाडीत आणि अंगणवाडीमध्ये त्याला जे काही आहार असतो, पोषक आहार, तो दिला जातो. त्यामुळे त्याचा टिफिन काही मला बनवावा लागत नाही. तर त्याला म्हणजे फक्त रिकामा टिफिन देतो आम्ही आणि तिथे तो जे काही आहार भेटतो ते अगदी पौष्टिक असतं, छान असतं. मी स्वतः बघितलंय, कारण काही न्यूज वगैरे येतात अशा ह्या संदर्भातल्या, पण नाही, जो काही आहार त्याला भेटतो तो छान असतो आणि जे त्यांना गरजेचं असतं अशा संदर्भातील आहार असतो अंगणवाडीतला. आता तुम्हाला ते काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे मग मी त्याला काही घरून डब्बा देत नाही, कारण ते चांगलं असतं आणि हेल्दी असतं, त्यामुळे विषयच नाही आहे. पण आरू जाते आता फर्स्टला, ती आधी जात होती सिनियर के जी, ज्युनियर के जीला होती. त्यावेळेस तिची शा शाळा जी आहे ना ती सकाळी म्हणजे नऊ ते एक हे शाळेचं टायमिंग होतं. पण तिला सकाळी आठ साडेआठलाच घरातून निघायला लागायचं, म्हणजे आठ सव्वा आठला तर घरातून निघायला लागायचं. साडेआठपर्यंत बस येते आणि मग ती नऊपर्यंत शाळेत जायची. नऊ ते एक वाजेपर्यंत शाळा असायची. एक वाजता ती शाळेतून सुटायची, पण घरी येता येता तिला कधी दीड, पावणे दोन, कधी दोनही व्हायच्या, कारण बस कधी लेट होते आणि कधी कधी पाऊस असेल, कधी काही प्रॉब्लेम असेल किंवा काही शाळेत फंक्शन असेल तर येताना तिला लेट व्हायचं. त्यामुळे जेव्हा मी त्यावेळेस पण तिला टिफिन द्यायचे तर थोडं जास्तीचंच द्यायचे. फक्त कसं करायचे की जास्त म्हणजे डबल टिफिन देत नव्हते, जो एकच टिफिन आहे तोच थोडासा जास्तीचा द्यायचे आणि तो तिला पुरायचा, थोडाफार काही शिल्लक राहायचा. ती आल्यानंतर आल्या आल्या पहिले हातपाय धुवून, तिला ती सवयच आहे, चेंज करते आणि हा हात वगैरे हातपाय वगैरे वॉश करते आणि ती जेवण करते. तर मी तिला तोच टिफिन संपवायला लावायची, तर वेस्ट पण नाही जायचा आणि तिचं पण पोट भरायचं. पण आता काय झालंय, तीच गेली आहे फर्स्टला. आता बऱ्याच आईंचा हा प्रॉब्लेम असते, पहिली ते इतर मोठ्या वर्गापर्यंत, पहिली ते मी आपण पकडूया की दहावी, तर ह्या वर्षात जी मुलं असतात तर त्यांच्या त्यांची जी शाळा आहे ते पूर्ण दिवसभर असते. आजकाल सगळीकडेच आहे, असं काही नाही की म्हणजे माझ्याच बाबतीत आहे, तर सगळीकडेच मोठ्या मुलांची म्हणजे पहिलीपासून दहावीपर्यंत शाळा ही दिवसभर असते. सकाळी मुलं घरातून जातात, कधी नाश्ता करतात कधी नाही करत, आणि मग जो आपण त्यांना टिफिन देतो तो त्यांना दिवसभर पुरतो का, या गोष्टी पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बऱ्याच शाळेमध्ये काय करतात की सांगतात की तुम्ही शाळेत त्यांना टिफिन जो आहे तो डबल टिफिन द्या. आता आरूच्या शाळेमध्ये पण सांगितलं जातं की तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी एक टिफिन सेपरेट द्या आणि लॉंग ब्रेकसाठी एक सेपरेट द्या. तर असं बऱ्याच शाळेमध्ये असू शकतं, तुमच्याही मुलांच्या शाळेत असेल की तुम्हाला एक शॉर्ट ब्रेकचा आणि लॉंग ब्रेकचा असे दोन टिफिन द्यावे लागत असतील. पण मला असं वाटतं की एकच जर आयटम आपण दिला त्यांना जास्तीचा तर कधी काय होतं की ते कधी त्यांना आवडतं कधी नाही आवडत, कधी खातात कधी नाही. तर पूर्ण दिवस असतो, असं काही नाही की ते चार पाच तासात घरी किंवा तीन चार तासात घरी येणार आहेत. त्यांना अगदी पाच सहा तास जातात त्यांच्या त्याच्यामध्ये आणि प्लस त्यांना घरी यायचा जो एक्स्ट्राचा वेळ आहे किंवा जायचा जो एक्स्ट्राचा वेळ आहे असं पकडून त्यांचा एक एखाद तास एक्स्ट्राच होऊन जातो, म्हणजे दिवस तर त्यांचा पूर्ण जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे त्यांना जे जेवण आहे ते पौष्टिक भेटलं पाहिजे, त्यानंतर त्यांना आवडलं सुद्धा पाहिजे आणि त्यांनी हेल्थ पण त्यांची चांगली राहिली पाहिजे. तर आता बरेचदा मला असं कळलंय आणि आता हे ह्यांच्या पण शाळेमधून ना बरेचदा सांगितलेलं आहे मीटिंगला वगैरे की बऱ्याच ज्या आई आहेत ना ते काय करतात की मुलांना कुठे चिप्स दे, कुरकुरेचं पॅकेट. जेव्हा आता ही सिनियर के जी ज्युनियर के जीला होती त्यावेळेस ना लवकर उठावं लाग लागतात. ऑब्व्हियसली आपली मुलं जातात शाळेत म्हटल्यावर लवकर उठलं पाहिजे. तर बऱ्याच ज्या आई आहेत त्या कुठे मॅगीच बनवून दे, कुठे त्यांना असं चिप्स किंवा मग फरसाण असं म्हणजे जे काही याचं वरचं खाणं आहे तेच द्यायचं. तर मग मीटिंगमध्ये बरेचदा सांगितलं की असलं काही द्यायचं नाही आहे, शिरा वगैरे असलं काही, त्यांना भाजी चपाती द्यायची आणि ती जरी खात ना, तर बरेच जण म्हणायचे की आमची मुलं खात नाही, लहान आहेत. पण मग शिक्षकांचं असं असायचं की ते खात नसतील घरी, पण आम्ही इथे त्यांना खायची सवय लावतो, तुम्ही भाजी चपातीच द्या त्यांना. तर मी तर तिला पहिल्यापासूनच भाजी चपाती द्यायची. फक्त कधी कधी शनिवार किंवा शुक्रवारी तिच्या आवडीचं म्हणून कधीतरी एखाद वेळी शिरा, पण शिरा तर शक्यतो नेत नाही ती, पण कधीतरी द्यायची मी, किंवा मग मॅगी कधीतरी, म्हणजे अगदीच मला वाटते महिन्या दोन महिन्यातून एकदा एखाद वेळेस, किंवा मग सॉस चपाती, चपाती कंपल्सरी, सॉस चपाती एकटी खायची किंवा जाम चपाती. तर हे हेल्दी तर नाही आहे इतकंसं, म्हणजे की त्यांनी हे होत नाही, पण एखाद दिवस त्यांच्यासाठी ते देऊया आपण.
पण डेलीचं जे आहे, रोजचं जे त्यांनी जर तसलंच खाल्लं तर त्यांची हेल्थ काही चांगली राहणार नाही आणि त्यांना त्याचं काहीच बेनिफिट भेटणार नाही आणि त्याचा परिणाम होणार आहे त्यांच्या हेल्थवरती. त्यांची जी हेल्थ आहे ती कमकुवत होणार आहे. आणि बऱ्याचदा हे पण निदर्शनास आले की जेव्हा सकाळची मुलं उठतात लवकर, रात्री काही मुलं उशिरा झोपतात. आता आरूच्या बाबतीत ती लवकरच झोपते, जास्त वेळ जागत नाही. सकाळी बरोबर तिच्या टायमिंगमध्ये उठते ती, जास्त लवकरही नाही आणि उशिराही नाही, सहा साडेसहाला उठते आणि तिचं आवरून जातं. आणि सकाळचं मुलांनी नाश्ता करणं हे महत्त्वाचं आहे. उपाशीपोटी जाणं चुकीचं आहे, कारण लगेचच काही ब्रेक होत नाही जेवणासाठी असो किंवा कशासाठी शाळेमध्ये. त्यामुळे तर त्यांनी चांगलं खाल्लं पाहिजे, दिवसामध्ये त्यांना ते भेटलं पाहिजे. ह्याच्यासाठी एक छान अशी मी आयडिया तुम्हाला देणार आहे. तर आता लॉंग ब्रेकसाठी कंपल्सरी आता कुठेच नाही आहे की तुम्ही काही दिलं तरी चालतं, कारण आपली मुलं जर एवढा वेळ घराबाहेर आहेत तर एका आईची ही जबाबदारी आहे की भाजी चपातीच त्यांच्या डब्यामध्ये गेली पाहिजे. फक्त जर आपण आपल्या झोपेचा एखाद दोन तास कमी केला तर काय होणार आहे, कारण आपली आपली मुलं ही आपली संपत्ती, त्यांची हेल्थ जपणं गरजेचं आहे. आपण जर त्याच्यामध्ये का कानागडा केला तर ऑब्व्हियसली त्याचे परिणाम आपल्यालाच भोगायचे आहेत, परत मुलांचा त्रास पण आपल्यालाच सहन करायचा आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की आधी मुलांची हेल्थ सांभाळणं. त्यामुळे जरी कोणी असं कधी करत असेल तरी मला असं वाटतं मी त्यांना हात जोडून सांगेल की भाजी चपाती कंपल्सरी मुलांना टिफिनमध्ये द्या. तर आता लॉंग ब्रेकचं एक म्हटलंय की भाजी चपाती. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही की हीच भाजी द्या तीच भाजी द्या, तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही द्या द्या देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट जी आपल्या इथे अवेलेबल असेल, जी आपल्याला अफोर्डेबल असेल अशा प्रकारे, कारण अलीकडे भाज्यांचे रेट्स पण खूप वाढलेत. <coughs> तर मी पण काय करते की शनिवारी इथे बाजार असतो तेव्हा एकदमच भाज्या आणते आठवड्याभराच्या. आरूचा प्लस तिच्या पप्पांचा पण टिफिन असतो आणि बऱ्याच गोष्टी आरूच्या आवडीच्या आवड लक्षात घेऊन आणल्या जातात. आणि मग तिला भाजी चपाती ही कंपल्सरी आहे. पण आता फर्स्टपासून तिला जो shortbreak आहे त्याच्यासाठी काय द्यायचं हे माझ्या सतत डोक्यात यायचं. म्हणजे मला समजायचंच नाही की ती म्हणायची की मम्मा कधी फरसाण दे, कधी काय दे, पण मला ते बरोबर वाटायचं नाही, कारण त्यांनी काही पोट भरतं का? आणि दुसरी गोष्ट की पोट जरी नाही भरलं, भाजी चपाती आपण दिलेली असते त्याने तर भरतं, पण थोडी छोटी भूक लागते तेव्हा जर हे असं काहीसं खाल्लं तर त्यांनी काय त्यांना म्हणजे ते पोषक काही नाही आहे. असं चटर सटर फटर जर खायचं म्हटलं तर त्याच्यातून त्यांना काहीच भेटणार नाही. त्यामुळे मला असं वाटलं की हेल्दीच त्यांनी खाल, छोट्या भुकेसाठी छोटंसंच एकदम लाईटली पण घरी बनवलेलं हेल्दी असं काहीतरी आपण द्यावं. तर मग त्यावरती मी जे उपाय केलेत, मी जे त्यांना तिला देते शॉर्ट ब्रेकसाठी, छोट्या भुकेसाठी किंवा छोट्या सुट्टीसाठी, तर ते मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तुम्हालाही प्रश्न पडत असतील की शॉर्ट ब्रेकसाठी आता छोटंसंच असं, आणि शिवाय हे एक असतं आईंचं की एकतर भाजी चपाती आपण बनवतो त्यासाठी वेळ लागतो, नाश्ता बनवावा लागतो, प्लस आता शॉर्ट ब्रेकसाठी सेपरेट बनवायचं तर वेळ खूप जाणार, त्यांचा आवरणार कधी, तर सगळं काही मॅनेज होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच जणांना आत्तापर्यंत मी बोललेलं वायफळ वाटू शकतो, तर माझ्या दृष्टीने हे वायफळ नाही आहे, अगदी हे सुद्धा महत्त्वाचं होतं आणि इथून पुढे जे मी सांगणार आहे ते त्याच्यावरचं सोल्युशन आहे, तर त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं होतं. तर आता मी ज्या तुम्हाला डिश सांगणार आहे त्या तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी मुलांना आरामात देऊ शकता, त्याने त्यांचा कोणताही नुकसान होणार नाही आहे आणि त्यांची भूकही भागणार आहे आणि त्याचबरोबर त्यांची हेल्थही चांगली राहणार आहे. तर आता आपण बघूया की मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी कोणकोणत्या रेसिपी आपण देऊ शकतो. तर एकदम झटपट होणारा असा टोमॅटो भात. तर ह्याच्यासाठी काही लागत नाही, भाजीसाठी चिरलेले टोमॅटो किंवा कांदा लसूण ते पण तुम्ही फोडणीसाठी वापरू शकता.
बघ लपता आलं तुला बघ, लपता आला तुला बघ, लपता आला दीदी बघ की तुला बघ लपता आला.
जिरे मोहरी वगैरे कढीपत्ता हे तुमच्या मुलं जे खात असतील ते आवडीनुसार त्याच्यामध्ये फोडणीला टाकायचं आहे आणि टोमॅटो थोडा जास्त तुम्हाला टाकायचा आहे. आणि ते मसाले छान फ्राय करून हळद मीठ जे काय असेल, मुलं जर तिखट खात असतील तर थोडंफार प्रमाणात तिखट, आणि तुम्हाला तांदूळ वॉश करून त्यात टाकायचे आहेत, थोडं त्या प्रमाणात पाणी टाकून कुकरला दोन तीन शिट्ट्या काढायच्या आहेत आणि एकदम छान असा भात पटकन तयार होतो.
मग किती काढते ना जादूचा.
आणि याच्यासाठी जास्त वेळ असा अजिबात लागत नाही. इकडे तुम्ही भाजी चप भाजी फोडणीला देत देत जरी फोडणी दिली भाताला तरी दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या शेगडीवरती तुम्ही कुकर लावू शकता. भाजी शिजेपर्यंत तुम्ही कणिक वगैरे मळून घेऊन लगेच इकडे तुमच्या चपात्या करून घेऊ शकता, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आहे त्या तुमच्या रोजच्या टिफिनच्या वेळेत हा आयटम तयार होणार आहे आणि ह्यानी तुम्हाला रिझल्ट भेटेल की मुलांना पण खूप आवडीने खातात शाळेत नेल्यानंतर आणि त्यांची हेल्थ हेल्थ म्हणजे एकदम हेल्दी हा पदार्थ आहे. त्यामुळे इतर चिप्स वगैरे खाण्यापेक्षा हे कधीही चांगलं, कारण माझ्या मुलीच्या बाबतीत तर कुरकुरे चिप्स अशा प्रकारचे जे तळलेले पदार्थ बाहेरचे खाण्यात आले सतत तर तिच्या खूप पोटात दुखतं, तिला खूप त्रास होतो आणि पचनक्रियेचा पण त्रास होतो. त्यामुळे मी हे सगळं अवॉइडच करते. तर एक झालं टोमॅटो भात, त्याचप्रमाणे एक डाळ खिचडी देऊ शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये तुमच्या मुलाच्या आवडीनुसार कोणतीही डाळ वापरू शकता तुम्ही. मुगाची डाळ असेल, तुरीची असेल किंवा मग मसूरची असेल, पण दोन्हीच्या तिन्हीच्या तुलनेत मुगाची आणि मसूरची डाळ पटकन शिजते आणि तुरीची सुद्धा शिजते, पण थोडा एक पाच मिनिटाचा लेट लागतो. तर एकतर डाळ खिचडी देऊ शकता. त्यानंतर शिरा. आता शिरा ज्यांच्या घरी नाश्ता बनतो त्यांच्या घरी रो डेली नाश्ता बनतच असेल शिरा वगैरे, तर बरेचदा मी सुद्धा नाश्त्यासाठी बनवलेला शिरा तोच तिच्या टिफिनमध्ये देते शॉर्ट ब्रेकसाठी, आणि ती सुद्धा आवडीने खाते आणि इतर मुलं सुद्धा आवडीने खातात. आता तिच्या ह्याच्या तिच्यासोबत जी मुलं येतात स्कूलमध्ये असतात, टिफिन खाताना ती सांगते सगळ्यांच्या डब्यांमध्ये लॉंग ब्रेकसाठी भाजी पोळी असते किंवा भाजी चपाती असते, पण शॉर्ट ब्रेकसाठी कुणी बिस्किट आणतं, कुणी फरसाण आणतं, कुणी शेव आणतं, तर कुणी चिप्स वगैरे असलं असतं, पण हिच्याच डब्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर शिरा देऊ शकता. त्यानंतर आपण जेव्हा नाश्त्यासाठी पोहे बनवतो त्यातलेच थोडेसे जास्त बनवले तर ते सुद्धा तुम्ही शॉर्ट ब्रेक म्हणून मुलांना देऊ शकता. त्यानंतर उपमा देऊ शकता. त्यानंतर जर इडलीचं बॅटर तुम्ही एकदम बनवून ठेवलं आणि फ्रीजला ठेवलं तर तीन ते चार दिवस छान असं राहतं, खराब होत नाही, कारण ते ॲक्च्युलीच त्याचा गुणधर्म आहे, ते आंबवूनच करायचं असतं, त्यामुळे खराब होत नाही. तर तुम्ही पट पटकन एखाद्या वेळी गडबडीत शॉर्ट ब्रेकसाठी एखादं घाणा लावून घेऊ शकता आणि पटकन इडली बनवून घेऊ शकता. त्याला पण तुम्हाला माहिती आहे की बॅटर जर तयार असेल तर तुम्ही आठवड्यात एकदा जर बॅटर बनवलं तर चार दिवस ते आरामात राहतं. आलटून पालटून तुम्ही दोन वेळा इडली किंवा मग त्याचबरोबर त्याच बॅटरचा तुम्ही डोसा, कधी घावणे, कधी उत्तप्पा अशा प्रकारे वेगवेगळे आयटम बनवून चार दिवस देऊ शकता. तर पटकन पण होतं. बाय बॅटर बनवलेलं असेल तर अगदी पंधरा मिनिटात फक्त तुम्हाला ते ओतायचं आहे भांड्यामध्ये आणि कुकर लावून द्यायचं इडलीचा आणि ते होऊन जातं. त्यानंतर शाबू तांदळाची खिचडी मी सुद्धा तिला तिला बरेचदा देते, तर खूप आवडते तिला, तिच्या फ्रेंड्सला पण, कारण इतरांच्या डब्यात असलं काही नसतंच. त्यांनी भाजी चपाती खाल्ली की झालं, मग नंतर त्यांना असलंच काही ना काही खावं लागतं शटरफटर. तर हिच्या डब्यात हे सगळं असतं तर मुलं खूप आवडीने खातात, त्यामुळे मी सुद्धा तिला जास्तीचं देते. तिच्या ज्या तीन चार फ्रेंड्स आहेत त्यांना पुरून ती तिघी चौघी जणी छानपैकी आरामात खातात. तर शाबू खिचडी सुद्धा पटकन होते. आजकाल तर अगदी पाच मिनिटात भिजणारे शाबू तांदूळ आहेत, तेच मी सुद्धा वापरते आणि खूप छान चिकट होत नाही, एकदम मोकळी खिचडी होते आणि पटकन पण होते, त्याला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर चपातीचा चिवडा किंवा चपातीचे तुकडे. तर आता हे बरेच जणांना वाटेल की शिळं वगैरे, तर असं काही नाही. रात्री बनवलेल्या पोळ्या जरी तुम्ही वापरल्या आणि छानपैकी ठेवल्या ना तर ते व्यवस्थित राहतात आणि सकाळी एकदम कडक होतील अशा प्रकारे. आता हा पदार्थ मी का ॲड केला आहे, कारण माझ्या मुलीला आणि मुलाला दोघांनाही हे खूप आवडतं. अगदी ताज्या बनवलेल्या चपातीचे सुद्धा मला बरेचदा त्यांना ते तुकडे करून द्यावे लागतात किंवा शुद्ध भाषेत म्हण माणसं चिवडा म्हणतात, आमच्याकडे त्याला चपातीचं तुकडं म्हणतात, तर तुकडे. त्यानंतर फोडणीचा भात, तुम्ही कोणत्याही प्रकारचे म्हणजे म्हणजे मसाले भात सारखाच असतो हा, पण ह्याच्यामध्ये थोडे कमी आयटम पडतात. तर मी जेव्हा करते तेव्हा डाळ आणि लसणाची आणि म्हणजे डाळ आणि तांदूळ एकत्र घेऊन लसणाची जिरे मोहरी आणि कढीपत्ता वगैरे जे काही असेल त्याची फोडणी देऊन थोडासा टोमॅटो, टोमॅटो भातामध्ये आपण जास्त क्वांटिटीमध्ये टोमॅटो टाकतो, थोडासा टोमॅटो जे काही आपली मुलं खातात ते आवडीनुसार, आणि ती फोडणी देऊन छानपैकी असा भात तयार करायचा, तो सुद्धा अगदी लवकर शिजतो. त्यानंतर आता हे झाले बघा पूर्ण आठवड्याचे पदार्थ. आता मी बरेचसे पदार्थ सांगितले, जर तुम्ही नोट डाऊन केले असेल तर ह्याच्यात तुमचा आठवडा आरामशीर निघणार आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला टोटली पदार्थ मोजून दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सा सात आठ नऊ दहा अक अकरा बारा, तर टोटल बारा पदार्थ आणि आठवड्यातनं दिवस असतात सात आणि त्यातले आपल्याला मुलांना सहा दिवस द्यायचे असतात. तर सही दुने बारा पदार्थ तर मी ऑलरेडी सांगितले, तुम्ही कसेही देऊ शकता. त्यानंतर तरीसुद्धा हे आपल्याला पाचच दिवस द्यायचे आहेत. मी म्हणत नाही की सहाचे सहा दिवस तुम्ही हेच द्या, पाचच दिवस द्यायचे. मी सुद्धा तेच करते, पाचच दिवस द्यायचे आणि एक दिवस मुलांच्या आवडीसाठी ठेवायचे. तर ह्या दिवशी तुम्ही मुलांच्या आवडीनुसार देऊ शकता, तरीसुद्धा थोडीशी हेल्थची काळजी घेऊन करायचं आहे. जर तुम्ही ते घरी बनवलेलं असेल तर अतिउत्तम. आठवड्यातून एकदा सुट्टीच्या दिवशी असे काही शटरफटर जे असतात ते तुम्ही घरी बनवा आणि ते एकच दिवस, आठवड्यातून एकच दिवस मुली मुलांच्या आवडीचं असं म्हणून ते द्या, ते सुद्धा ते आवडीने खातील. आणि आठवडाभर ते त्या दिवसाची वाट बघण्यासाठी आठवडाभर जे डब्यात दिलेलं असेल ते फिनिश करून घेऊन येतील. तर त्याच्यामध्ये तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा बनवून ठेवू शकता, आपण अगदी घरी बनवू शकतो. त्यानंतर फरसाण, तर त्या फरसाण चांगल्या क्वांटिटीचं तुम्ही आणलं तर ते चांगलंच असतं अगदी घरच्यासारखं.
त्यानंतर मॅगी, पण मॅगीसुद्धा चांगल्या क्वालिटीची जी असते, डुप्लिकेट मॅगी आणायची नाही, बरेचदा हे पण घोळ होतो आपला. आणि हे दोन तीन पदार्थ, आता ह्याच्यामध्ये जर तुमच्या मुलांना कधी सॉस चपाती वगैरे आवडत असेल तर ते देऊ शकता, जाम चपाती आवडत असेल तर ती सुद्धा अर्धीभर चपाती एक्स्ट्राची आणि ते देऊ शकता. तर असे काही मुलांच्या आवडीचे जे वेगळे पदार्थ आहेत, तर केळीचे चिप्स तुम्ही घरी बनवून ठेवू शकता, ते देऊ शकता, बटाट्याचे चिप्स घरी बनवलेले ते देऊ शकता. तर असं एक दिवस त्यांच्या आवडीचं थोडंसं, कारण शनिवारची जी शाळा असते ना ती मुळात पूर्ण नसते, त्यामुळे मुद्दाम मी हे ॲड केलेलं आहे की त्यांच्या आवडीचं, कारण ऑलरेडी चपाती भाजी खाऊन त्यांचं पोट भरलेलं असतं आणि त्या दिवशी ब्रेक एकदाच होतो, त्यामुळे थोडीशी कमी द्यायची भाजी रोजच्यापेक्षा. चपाती भाजी जर दोन द्यायचं असेल तर दीडच द्यायची, आणि हे थोडंसंच अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये, कारण ब्रेक काही डबल होणार नसतो, ते एकाच ब्रेकमध्ये खाणार असतात. त्यामुळे मुलांचंही समाधान होतं की कधीतरी माझ्या आवडीचं पण देते, आणि आपल्याला सुद्धा समाधान होतं की मुलांना काहीही अनहेल्दी भेटत नाहीये, जे काही आहे ते पोषण तत्व पूर्ण असं भेटते आणि त्यांची हेल्थ चांगली राहते. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ? आणि खूप अगदी मला वाटते प्रत्येक आईच्या मनातला जवळचा आणि रोज पडणाऱ्या प्रश्नांचा विषय होता. तर बऱ्यापैकी तुमचे प्रश्न सॉल्व्ह झाले असतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, जास्तीत जास्त आईंपर्यंत शेअर करा, आणि थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करून मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला याच्यातून काय फायदा झाला आणि किती आवडला तुम्हाला व्हिडिओ. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.